नागपूर जिल्ह्यातील कन्हान नदीवर कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून उभारलेला पूल आज नागरिकांच्या जीवाशी खेळतो आहे. अवघ्या तीन वर्षापूर्वी लोकार्पण करण्यात आलेल्या या पुलावर आज इतके मोठे गड्डे पडले आहे की त्यातून सळाखी बाहेर येऊन वाहनधारकाच्या जीवाला थेट धोका निर्माण करतो आहे. हे गड्डे म्हणजे अपघाताचे खोल आमंत्रण आहे. अशा पुलावरून दररोज हजारो वाहने धावत असून या पुलावरून चालणं म्हणजे मृत्यूशी खेळ खेळणं आहे. आतापर्यंत अनेक अपघात झाले, काही निष्पाप नागरिकांचे बळी गेले, काही कायमचे अपंग झाले, पण अजूनही सरकार, प्रशासन आणि जनप्रतिनिधींना जाग आलेली नाही, हे अत्यंत लज्जास्पद आहे. दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन केंद्रीय मंत्री ऑस्कर फर्नांडिस आणि खासदार मुकुल वासनिक यांच्या हस्ते या पुलाचं भूमिपूजन झालं होतं. तीन वर्षात काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं गेलं, पण आश्वासन हवेत विरली आणि राजकीय नौटंकीमुळे पूल पूर्ण व्हायला तब्बल आठ वर्ष लागली. निकृष्ट दर्जाच्या कामासाठी कुख्यात ताराकुंड कंपनीला हे काम देण्यात आलं आणि त्यांनी जनतेच्या जीवाशी खेळ करत पुलाचं बांधकाम केलं. अवघ्या एवढ्या मोठ्या निधीतून बनलेला पूल अवघ्या तीन वर्षात अनेकदा गड्ड्यांनी भरून जातो, म्हणजे यामागे भ्रष्टाचार आणि सरकारी निष्काळजीपणाचं मोठं उदाहरण आहे. कन्हान नदीवरील हा पूल म्हणजे शासनाच्या, प्रशासनाच्या आणि राजकारणाच्या अपयशाची शोकांतिका आहे. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते भव्य सोहळ्यात या पुलाचं उद्घाटन झालं. यावेळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल उपस्थित होते. पण आज या पुलाची दयनीय अवस्था पाहून हे सर्व मान्यवर कुठे आहेत? केवळ फीत कापण्यापुरतेच हे सगळे होते का? आज या पुलावर कोळसा, रेती, गड्डे आणि उघड्या सळाखीमुळे प्रचंड धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांनी, स्थानिक पत्रकारांनी आणि सोशल मीडियावरून याबाबत वारंवार आवाज उठवला, पण प्रशासनाने आणि संबंधित राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने काना डोळा केलाय. यावरून हे स्पष्ट होतं की अधिकारी आणि राजकारणी मिळून लोकांच्या जीवावर उदार झाले. खासदार श्यामकुमार बर्वे आणि आमदार आशिष जयस्वाल यांचं मौन नागरिकांच्या नाराजीचं मुख्य कारण बनलंय. जनतेनं निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी जनतेचं संरक्षण करायचं असतं, पण येथे तेच गप्प आहे. आज जर या पुलावर मोठा अपघात होऊन शेकडो निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले तर त्याला जबाबदार तरी कोण? ताराकुंड कंपनी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण की हे मूकदर्शक खासदार आणि आमदार, असा प्रश्न निर्माण होतोय. नागरिक आता अधिक सहनशील राहणार नाहीत. या पुलाच्या निकृष्ट बांधकामाची सखोल चौकशी झाली पाहिजे, दोषीवर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि जबाबदार अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं पाहिजे. फक्त लिपापोती नको, तर ठोस कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा कन्हानसह परिसरातील नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यास तयार आहे. आता एकच मागणी, दोषींना शिक्षा द्या, अन्यथा जनतेचा रोष कुणीही थोपवू शकणार नाही. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.